तर हे पहा, आपली एकदम भारी मध्ये मिक्स भाजी तयार पण झालेली आहे आणि गावाकडची एकदम भारी मिक्स भाजी एकदम भारी लागते खायला. तर हे पहा, एकदम भारी पण झालेली आहे आणि एकदम भारी वास येतोय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो अवी या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आवी या युट्यूब चॅनलवर.
आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि आज आमचा मस्त असा बेत आहे भाजीचा. तर पहा आम्ही काय काय घेतलेलं आहे आता.
तर आता आम्हाला मस्तपैकी मिक्स भाजी करायची आहे आणि लई दिवसापासून केली पण नव्हती आणि खावाशी वाटली, तर आता आम्ही मिक्स भाजी करणार आहे.
तर
तर दोन तीन वस्तू पण घेतलेल्या आहे.
तर म्हणलं आता आहे ना उद्या बाजार आहे आणि या असं राहतं आपलं बाजारच्या आदल्या दिवशी भाजीची लई पंचायत होती, कारण मग आठ दिवसाचं आठवडे बाजाराचं आणून ठेवलेलं राहतं भाजीला बाजारातून आणि आता काही राहिलंच नव्हतं. तर म्हणलं मग मिक्स भाजी बनवू आपण.
तर आता मिक्स भाजीसाठी आम्ही कांदे आणि टमाटे आणि बटाटे पण घेतलेले आहे आणि आता आपल्याला कांदा बारीक कापून घ्यायचा आहे एकदा.
तर दोन कांदे घेतले होते मोठे मोठ्या साईजचे, तर आपल्याला ते एकदम म्हणजे असे बारीक कापून घ्यायचे आणि टमाटे पण तसेच कापून घ्यायचे, बटाटे पण. आणि एखाद्या दिवशी जर भाजीला काही नसलं तर मग थोडा अशी मिक्स भाजी बाहेर लागते. भरपूर दिवसाची टाइम केली पण नव्हती, तर म्हणलं आता आज करू, दुसरं काही भाजीला बी नव्हतं, तर मग बाहेर लागत एखाद्या दिवशी खायला.
तर हे पहा, आता ताईचं चालू होतं कांद्याच्या लंबाल्या फोडी करायचं आणि मी कटरनं एकदम बारीक कापून घेऊ राहिले कांदा, कारण की आपल्याला कांदा बारीक कापून घ्यायचा आता. आणि हे कटर आणलेलं आहे त्याच्यामुळे यांना टमाटा पण आणि कांदा पण एकदम बारीक होतो. तर कोथिंबीर पण कापली जाते यांना आणि एकदम म्हणजे आपले फास्ट करायचं असलं तर एकदम सोपं आहे, म्हणजे कटरना जर कापलं ना तवाच होऊन जातो. तर हे पहा किती बारीक कांदा होतोय.
आणि आपण त्यांना मिरची भेंडी सगळं कापू शकतो, म्हणजे थोड्या वेळात फास्ट काम होऊन जातं.
हा सगळं कापता येतं त्यांना.
तर आता कविता चालू आहे, मी टमाटर पण त्याच्या फोडी फोडी करून ठेवल्या आणि मग तिचं चालू आहे कटरनं कापायचं काम. तर तोपर्यंत मी आता इकडे चूल पेटून घेतली आणि कढाई पण ठेवलेली आहे. तर थोडेसे शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, तर आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर मी आता शेंगदाणे भाजून घेऊ राहिले चुलीवर, शेंगदाणे टाकलेले. आणि आमच्या चुलीची पाक कशी थोडीशी बेकार हाल झाली, कारण एक तर पावसाचे दिवस आहे, चूल वल्ली झालेली होती आणि बकऱ्या सोडल्या चरायला, तर बकऱ्याने त्याच्यावर उड्या मारल्या, पूर्ण चूल पडून गेली आणि त्याला लिपायला टाइम नाही भेटला आम्हाला आज. शेंगदाणे आपण आता भाजून घेतलेले आणि कविता चालू बटाटा कापायचं काम आणि टमाटा कांदा कापून झालेला आहे. तर मी आता आहे ना कांदा टाकून घेते परतायला, म्हणजे मग तोपर्यंत तिचा बटाटा पण कापून होईल आणि कांदा बी आपला चांगला परतला जाईल.
तर आपण कांदा, टमाटा आणि बटाटा सगळं कापून घेतलेले आहे आणि शेंगदाणे पण आपण भाजून घेतलेले. तर थोडीशी मुगाची डाळ घेतलेली मी आणि आपल्याला ती थोडीशी पाण्यात टाकायची. तर मी एका वाटीत मुगाची डाळ घेतली आणि त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मग ती थोडीशी भिजून जाईल. आणि मुगाच्या डाळीने एकदम भारी अशी भाजी लागती.
तर आता आपली भाजीचं पण चालू आहे आणि मी चालले होते कढीपत्ता आणायला. तर हे पहा आपले कढीपत्ता झाड किती मस्तपैकी हिरवेगार झालेले. दोन झाड लावले होते आपण गावरान. तर हे पहा किती म्हणजे पाला फुटलेला आहे त्याला आता. तर मी कढीपत्ता घ्यायला आलेलेच होते. तर हे पहा किती मस्त असा कढीपत्ता आहे आपला. पहा ताईचं चालू आहे स्वयंपाकाचं काम आणि कांदा परतायच चालू आता. हे पहा कढीपत्ता आणला जरा,
आणला का लसूण पण आणला का?
हम्म लसूण पण आणला ना.
तर कांदा बी आपला असा लाल जर परतलेला आहे एकदम भारी असा. आणि मी थोडंसं तेल टाकून परतून घेतलेला आहे तो व्यवस्थित. तो आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे लगेच. तर कांदा आपण काढून घेतला आणि त्याच्यात आपल्याला आता कढईमध्ये तेल टाकायचंय. तर कविताने काढून आणलेले मसाले, कोणते कोणते मसाले आणले ग?
तर हे पहा आता मी याच्यामध्ये चटपट मसाला पण आणलेला आहे, थोडासा सांबर मसाला घेतलेला आहे आणि थोडासा लाल तिखट पण घेतलेली आहे.
कांदा लसूण
आणि जो आपण लाल मिरचीचं म्हणजे पावडर करून ठेवतो का ती पण थोडीशी घेतली होती, कारण की आज आपल्याला आहे ना हिरव्या मिरच्या टाकायच्या नाही, म्हणजे लाल मसाल्यामध्ये मिक्स भाजी करायची आहे. मोहरीचं टाका ना तेल आपला
थांब, तेल नाही तापलेलं ना. तर तेल आपलं तापलं आणि मी त्यामध्ये टाकलेले जिरे आता आणि मोहरी टाकलेली. आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण जे मसाले घेतले ते सगळे मिक्स करून घेतले होते आणि त्यात टाकून दिलं. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून दिलेली मी आता. आणि सगळे मसाले आपल्याला हलवून घ्यायचे. आणि त्यानंतर जो आपण कांदा कापलेला होता आणि परतून घेतलेला होता तो पण टाकायचा आहे आपल्याला. आणि कांदा आपल्याला मसाल्यामध्ये सगळा मिक्स केला की त्यानंतर टमाटर टाकायचे. तर आपण एकदम बारीक कांदा कांदा आणि टमाटर कापून घेतलेलं होतं, तर आपल्याला ते सगळं मिक्स करायचे.
ते ताट घ्या ना, मी बटाटे घेतलं. तर हे पहा आता मी बटाटे पण धुवून घेतलेले चांगले पाण्याला. आणि आता आपलं ते टमाटर ते टाकलेलं पण चांगलं परतलेलं आहे ना, आपल्याला लगेच बटाटे टाकून द्यायचे.
तर बटाटे पण स्वच्छ धुवून घेतले कवितांनी आणि मी ते आता टाकून देणार आहे. म्हणजे सगळे मसाले आणि सगळ्या भाज्या आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे, कांदा, बटाटा, टमाटर. आणि आता आपण ते सगळं टाकल्याच्या नंतर आपण जी मुगाची डाळ भिजत घातलेली होती ती पण आपण टाकून द्यायची. मी त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आता आणि ती डाळ पण आपल्याला मिक्स करून द्यायची. तर मिक्स भाज्यामध्ये जेवढी आपण ज्या ज्या भाज्या टाकू तेवढ्या चांगल्याच लागायच्या. आपण फ्लावर बी टाकू शकतो, वाटाणे असले तर वाटाणे बी टाकू शकतो, पण आता आपल्याकडं एवढं आपल्याला जेवढं होतं घरामध्ये तेवढं टाकलेलं आहे. तर वांग्याची वांगे बी टाकू शकतो आपण.
आणि त्यानंतर आपल्याला टाकायचंय मीठ. तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचंय. म्हणजे तर सगळे मसाले टाकून झाले आणि सगळे बटाटे, टमाटे, कांदा, आपली मुगाची डाळ घेतली होती ती पण सगळी मिक्स करून झाली. आणि त्यानंतर आपण त्याच्यावरून मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्याने काय होतं, वाफळते भारी आणि चवदार लागते. आणि आता त्याच्यात नंतर टाकायचंय आपल्याला पाणी. तर आपल्याला ती भाजी शिजायपुरती इतकी असं पाणी टाकून घ्यायचंय.
तर आता आपल्याला म्हणजे आपण बाकी सगळं टाकलेलंच आहे शिजायला. आणि लसूण आणि शेंगदाणे आपल्याला बारीक कुटून घ्यायचे, म्हणजे आबडधोबड, म्हणजे लय बारीक पण नाही कुटायचे आणि लय ठोसर पण नाही. आणि आपल्याला आज मिरच्या नाही टाकायच्या, लाल मसाले टाकलेलेच आहे आपण. आणि एवढं आपल्याला एकदम आबडधोबड कुटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये, तर आपले जे आपण सामान टाकलेलं आहे बटाटे टोमॅटो ते, तर ते पण शिजून जाईल. तर हे पहा, मी शेंगदाणे खलबत्ते पण टाकले ते कुटायला आणि मी कुटले आणि त्याच्यानंतर थोडेसे साल्ट निघले ते आणि ते एकदम फुकून काढलेले. हे पहा, आपले शेंगदाणे साल्ट पूर्ण निघलेले. आणि आता याच्यामध्ये लसूण टाकून आपल्याला डबल आबडधोबड शेंगदाणे कुटून घ्यायची. बापरे,
तर मी आता ताट ठेवलेलं होतं, म्हणजे ताटान कसं वाफळती भाजी पटकन, वाफ कुट कोंडेल राहते. तर हे पहा आपण भरपूरच पाणी टाकलेलं होतं आणि बटाटे पण हे पहा थोडेसे शि म्हणजे भरपूरच शिजलेले आणि नॉर्मल थोडेसे बाकी. तर आपण जो मसाला कुटलेला आहे कवितानी तो टाकून दिल्यानंतर आपले भाजी एकदम मस्त शिजून जाईल. तर भाजी बी थोडी शिजत आली, म्हणजे बटाटे भरपूर शिजलेले, मसाला झाला कुटून.
झालं ना एकदम आबडधोबड.
हा बरं आहे, आवडतो बडच चांगलं राहतो, तसंच बाहेर लागत. तर मी आता हे टाकून घेते त्याच्यामध्ये. तर पाणी आपण भरपूर टाकलेलं होतं त्याच्यामुळे आता काही नंतर पाणी टाकायची गरज नाही. शेंगदाणे आणि लसूण बारीक कुटून घेतलेला आहे, म्हणजे आबडधोबड असा थोडासा. तर पहा मी आता मसाला टाकून घेतला आणि आता फक्त आपल्याला एक दोन मिनिट भर फक्त शेंगदाणे जे टाकलेले आहे का ते वाफळून द्यायचे, त्यासाठी आपल्याला दोन मिनिट फक्त झाकण ठेवून घ्यायचंय. तर आपली भाजी पण आता पूर्ण शिजलेली आहे पहा आणि त्यातला पूर्ण रसा पण आटलेला आहे. आणि हे पहा एकदम मस्त आपण जे डाळ बटाटे ते घातलेले होते ते पण शिजले. तर मी तुम्हाला एक बटाटा घेऊन दाखवते हातात. तर हे बा पूर्ण असं शिजलेलं आहे.
तर पहा, आमची मस्तपैकी एकदम मिक्स भाजी तयार पण झालेली आहे आणि किती भारी दिसती बा. तर तोंडाला पाणी सुटन इतकी भारी झालेली.
कारण कारण म्हणजे दिसायलाच इतकी भारी, तर ती खायला किती चवदार लागणार आहे.
तर हा हा ना मग, आणि एकदम वास येऊ राहिला मस्तपैकी.
हा
तर म्हणजे भाजीला काही नसलं तर एकदम सोपी पद्धत आहे आपली भाजीची. दोन तीन वस्तू घेतल्या तर लगेच, आणि म्हणजे त्याच्यामध्ये अजून पण टाकलं तर मिक्स भाजी एकदम भारी लागते. फ्लावर, शेवगा, वांगे, वाटाणे असं काही टाकलं तर हा.
हा वाटाणे ते बी टाकू शकतो आपण.
तर आमच्याकडे म्हणजे जेवढं होतं तेवढंच टाकलं आम्ही. म्हणजे आता उद्या बाजारच आहे आमच्या गावचा,
तर पहा एकदम भारी अशी आपली भाजी झालेली आहे. आणि आता मी हिला खाली उतरून घेणार आहे, कारण ती भरपूर अशी हा ना, पण नंतर ती मग डागून जाईल ना खाली.
परतलेली चांगली भाजी परतून झालेली आहे. हा ना.
तर एखाद्या दिवशी पोरांच्या डब्याला काही नसलं तर एखादा बटाटा वांग टमाटा घेतलं तर भाजी लगेच बनून जाती, तर टेन्शन नाही राहत. थोडंसं एखाद्या दिवशी कंटाळा आला भाजीचा तर असं बनवून पाहायचं, एकदम भारी लागती. तर व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.